आफ्टरनून मैत्रिणी. आता वाजलेत मैत्रिणी 4 वाजलेत. कपडे आणलेत मैत्रिणी, म्हणजे चला घड्या करायत. आमच्या इकडं खूप आबाळ भरून आले, वारं सुटलं इतकं. वारं लय सुटलंय मैत्रिणींनो. मी चहा टाकलाय, म्हणलं चहा घ्या. थोडं झोपले होते मी अर्धा तास. त्यांचं जेवण झालं, म्हणलं थोडा वेळ आराम करावा. थोडा आराम झाला, नाही तर कोणी झोपू देत नाही. आज जरा पडले होते. आज माझ्या म्हणजे मागं जास्त काम नव्हतं, सकाळी लवकर आवरलं होतं. म्हणलं आता जरा स्क्रबर करावं मैत्रिणी. त्या दिवशी म्हणलं होतं, पण त्या दिवशी काहीच करणं झालं नाही मला. आता करावं म्हणाले स्क्रबर, वॉलनट स्क्रबर करावं हिमालयाचं. कपड्याचा खूप ढीग साचलाय. आता ते माणूस पाठवतो म्हणले तर ते कधी येते काय माहिती. कपडे लई साचलेत आमच्या इथं पोरायचे त्यांचे. लॉन्ड्रीवाला येईल आता, गावाला गेलता वाटतं. आंबे दिलेत माझ्या मम्मीकडून, आंबे आलेत मैत्रिणींनो. पण त्यांचे ह्या वर्षी आंबे अर्धे तर वाटोळं झाले. एकदा दोनदा पाऊस पडला ना, मध्ये मध्ये पाऊस होता, वारं होतं, वाऱ्याने खूप नुकसान झालं त्यांचं. आणि लांब असल्यामुळं कुणी जात बी नाही जास्त करून. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.